डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पावसाची ओढ. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या सात जुलै दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. पाऊसही राजकारणी बनलेला आहे की काय अशी शंका निर्माण करणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पावसाची ओढ. पाऊस बनला राजकारणी, पाऊस बनला राजकारणी, त्याचेही राजकीय रंग आहेत. पाऊस बनला राजकारणी, त्याचेही राजकीय रंग आहेत. आता असे वाटू लागले पावसाचेही मतदारसंघ आहेत. आता असे वाटू लागले पावसाचेही मतदार संघ आहेत. पावसाचेही मतदार संघ आहेत. ठराविक ठिकाणीच तो प्रचंड प्रमाणामध्ये कोसळताना दिसतो, जसा आपला लोकप्रतिनिधी आपापल्या मतदारसंघावरती जास्त लक्ष ठेवून असतो. सदरील वात्रटिकेचं हेच पहिलं कडवं पुन्हा एकदा. पाऊस बनला राजकारणी, त्याचेही राजकीय रंग आहेत. पाऊस बनला राजकारणी, त्याचेही राजकीय रंग आहेत. आणि आता असे वाटू लागले पावसाचेही मतदारसंघ आहेत. आता असे वाटू लागले पावसाचेही मतदार संघ आहेत. पावसाचेही मतदार संघ आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. फक्त आपलेच बघायचे पावसाची ही नवी खोड आहे. फक्त आपलेच बघायचे पावसाची ही नवी खोड आहे. आपल्याच मतदारसंघाची आजकाल पावसाला ओढ आहे. आपल्याच मतदारसंघाची आजकाल पावसाला ओढ आहे. आजकाल पावसाला ओढ आहे. जिथे पडला तिथेच पाऊस पुन्हा पुन्हा पडतो. जिथं कोरडं आहे तिथं पाऊस फिरकत नाही. हे आजचं चित्र सदरील वात्रटिकेच्या शेवटच्या आणि दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा.
फक्त आपलेच बघायचे पावसाची ही नवी खोड आहे. फक्त आपलेच बघायचे पावसाची ही नवी खोड आहे. आपल्याच मतदारसंघाची आजकाल पावसाला ओढ आहे. आपल्याच मतदारसंघाची आजकाल पावसाला ओढ आहे. आजकाल पावसाला ओढ आहे. ओढ, कल, आवड आणि ओढ म्हणजे ताण देणे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पावसाची ओढ.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.